श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत निलेश राणे किमान पन्नास हजारांच्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास किरण सामंत यांनी व्यक्त केला आहे. त्यांना निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकद लावणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. पाहूया नेमकं काय म्हणाले.
मला आपण इथे बोलवलं, मी मी खरं तर बाहेर होतो, मला इथे बोलवलं आणि एवढं प्रेम दिलं, ते यामुळे उदय मुख्यमंत्री साहेबाकडे मागणी तर करणारच आहे, पण उदय उदयला मी हे पण सांगेन की मुख्यमंत्री साहेबाला साहेबांकडे मागताना आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विश्वासात घेऊन, नारायण राणे साहेबांना विश्वासात घेऊन आपण ही सीट मागूया. तसंच भविष्यामध्ये महायुतीचा मुख्यमंत्री परत दोन हजार चोवीसला निवडून येण्याकरता आपण ताकदीने प्रयत्न करू. आणि काल जो कोण आमदार बोललाय त्यांना मी सांगू इच्छितो की त्या ठिकाणी काही झालं तरी निलेश राणेंचा विजय हा कमीत कमी पन्नास हजार मतांनी करणार आणि पूर्ण ताकद लावून करणार. हा शब्द तिथून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.